मी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष. सर्वप्रथम तर मी तुम्हाला पत्रकारांना स- अ, आभार मानतो की तुम्ही जी तातडीची बैठकमध्ये अ, तरी त्वरित अ, उपस्थिती झाली, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आज जी स्वीकृत नगरसेवकची जी निवड झाली हो, त्याबद्दल आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना एक प्रश्न पडला होता की आम्हाला कुणाला न विचारता अ, स्वीकृत नगरसेवक अ, त्यांना कसं काय करण्यात आलं, त्याबद्दल आमची सगळ्यांची खंत होती. बाकीचे जे काही माहिती आहे ते मधुभाऊ तुम्हाला सांगितलं जातं.
नमस्कार. आज पाचोरा तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे सगळे जुने पदाधिकारी और सर्व पत्रकार बंधू, सर्वप्रथम आमचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ माने यांनी आपल्या समोर जी काही खंत व्यक्त केली त्याच अनुषंगाने मी या ठिकाणी बोलणार आहे. भारतीय जनता पक्षाने अनेक पदाधिकाऱ्यांना पक्षात घेतल्याच्या नंतर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लागू झाली आणि निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक पार्टी अत्यंत तनमनधनाने जोरात या ठिकाणी लढली. पण या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश निश्चितपणे या ठिकाणी आलं नाही. नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार त्या ठिकाणी पडलेत, अनेक मातब्बर नगरसेवकही त्या ठिकाणी पडलेत आणि सर्वसाधारण कार्यकर्ते आमचे सहा नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. निश्चितपणे ही पार्टीचं अपयश आहे, याची सामूहिक जबाबदारी शहराचे अध्यक्ष असतील किंवा जे नेते आमचे सगळे या ठिकाणी आहेत आणि आम्ही ग्रामीण भागाचे सर्व पदाधिकारी नैतिकपणे ते आम्ही या ठिकाणी स्वीकारले. निवडणुकीत जय पराजय हा या ठिकाणी होत असतो, पण हा जय पराजय झाल्याच्या नंतर सुद्धा पार्टीचं काम या ठिकाणी संघटनात्मक थांबत नाही. कोणीतरी एक लोक या ठिकाणी निवडून येतील, कोणीतरी पडतील, त्याचे कारण मीमांसा आपण चिंतन बैठकीतने या ठिकाणी केली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होऊन सुद्धा या ठिकाणी सगळ्याच लोकप्रतिनिधींना, शहराचे अध्यक्ष असतील किंबहुना शहरामध्ये अनेक जुने जाणते आमचे माजी नगरसेवक होते, पक्षाचे पदाधिकारी होते, अशा कोणालाही विश्वासात न घेता या ठिकाणी ना पार्टी सामोरी गेली आणि त्याचं फलित काय हे आपल्या समोर या ठिकाणी आलं.
पण एवढं होऊ नये, गटनेत्याची निवड करत असताना ना तालुका शहर अध्यक्षांना विश्वासात घेतलं, ना शहरातल्या कोणत्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं, किंबहुना ग्रामीण भागातनं आम्ही या ठिकाणी दोघं तिघं, मी असेल, सुभाष भाऊ असतील, मनशी बापू आहेत माझे सभापती, प्रदीप आहेत, कांती भाऊ आहेत, रमेश वाणी आहेत, असे अनेक पदाधिकारी पक्षात अनेक वर्षभरापासून काम करतो. पण चिंतन बैठकीला आम्हाला आवर्जून या ठिकाणी बोलवलं आणि गटनेत्याच्या निवडीच्या संदर्भात परस्पर गटनेत्याची निवड या ठिकाणी केली. शेवटी पार्टीचा निर्णय होता, आम्ही ॲक्सेप्ट केला, काही हरकत नाही. गटनेत्याची निवड झाली. एक चांगला कार्यकर्ता आमचा त्या ठिकाणी सहा नगरसेवकांना घेऊन विघादायक काम करण्याच्यासाठी भारतीय जनता पक्ष नगरपालिकेमध्ये सज्ज या ठिकाणी झालेले आहे. पण स्वीकृत नगरसेवकाची निवड करत असताना आम्ही ग्रामीण भागाचे पदाधिकारी म्हणून, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी असेल, सुभाष भाऊ असेल, रमेश वाणे असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी आग्रह धरला की या ठिकाणी निवडणुकीत आपण अनेक लोकांना संधी दिली, काही लोक निवडून आले, काही लोक पडले, पण त्यांच्यातनं कुणी आपण त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक न करता पार्टीचा झटणारा कार्यकर्ता की जो मन की बात ऐकतो, जो बूथची लेवलची दररोज या ठिकाणचं काम करतो, किंबहुना पार्टीचे ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, जयंत्या आहेत, महोत्सव आहेत, पार्टीचे दररोजचे ध्येय धोरणं आहेत आणि दररोज लोकांपर्यंत जो पार्टीचा विचार अंत्योदयापर्यंत घेऊन जातो, अशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. एक साधारण पाच वर्षाच्यासाठी आपण पाच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संधी देऊ असं आम्ही नेत्यांना सांगितलं. आम्हाला या ठिकाणी हो सांगत गेले आणि परस्पर त्या ठिकाणी अविनाश सुतार म्हणून कृष्णापुरीतला एक कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक म्हणून कलेक्टरकडून परवानगी आणून नगरपालिकेत ती त्या ठिकाणी दाखल केली असं आम्हाला या ठिकाणी कळत आहे. मी स्वतः नगरपालिकेचे सी ओ यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला या गोष्टीला त्या ठिकाणी दुजोरा दिला. आमचं त्या कार्यकर्त्याबद्दलही आक्षेप नाही, पण निवड घेत असताना पक्षाचे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष झाले पक्षाला वाहून घेतलेले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. किंबहुना आज जे पक्षाचे इथे मंडळ अध्यक्ष अध्यक्ष आहेत, आमच्याकडे मंडळाचा अध्यक्ष हा तालुक्यात एक नंबरचा नेता आपण त्या ठिकाणी ठरवतो, पण त्यालाही विश्वासात न घेता, त्यालाही त्या ठिकाणी विचार न करता तुम्ही परस्पर हा निर्णय या ठिकाणी घोषित केला. तर या निर्णयाचा विरोध करण्याच्यासाठी आज आपण
कोणी घोषित केलं?
आदरणीय दिलीप भाऊ वाघ असतील, संजय वाघ असतील, अमोल शिंदे असतील, यांनी या ठिकाणी परस्पर हा निर्णय या ठिकाणी घेतला. तो निर्णय अत्यंत चुकीचा आहे, कार्यकर्त्यांच्या तो जिव्हारी लागला. व्यक्तिगत मधुकाटे म्हणून हा विषय नाही, पण सगळेच पदाधिकारी या ठिकाणी नाराजीची भावना सगळ्यांनी आमच्यापर्यंत या ठिकाणी सांगितली. जसं जसं सगळ्यांना कळत आहे तसा तसा या गोष्टीची तीव्रता वाढली आणि आज आपण या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही विचारविनिमय केला आणि या गोष्टीला आपण विरोध केला पाहिजे म्हणून आदरणीय गिरीश भाऊंशी संपर्क केला. पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमातनं भाऊंनी फोन रिसीव्ह केला नाही. मंगेश दादांची चर्चा झाली, जिल्हाध्यक्षांची चर्चा झाली आणि दोघंही पदाधिकाऱ्यांनी वरतून खाली सांगून सुद्धा कोर कमिटीतनं हा निर्णय या ठिकाणी घ्यावा आणि या निर्णयाला कोर कमिटीतनं जे नावं येतील ते नावं जिल्ह्यावरती त्या ठिकाणी पाठवावे आणि त्या ठिकाणाहून त्या पद पदाधिकाऱ्याची निवड या ठिकाणी होणार होती. पण तसं न करता त्यांनी आदरणीय दादा असतील, जिल्हाध्यक्ष असतील यांच्याही आदेशाला केराची टोपली या ठिकाणी दाखवली आणि अतिशय घाईघाईत हा निर्णय या ठिकाणी घेतला. म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतो आहोत. खरं तर ही पत्रकार परिषद घेत असताना पक्षावरती आमची कोणतीच नाराजी नाही. पक्षाच्या नेतृत्वाला अंधारात ठेवून हे सगळे घाईघाईत हे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या निर्णयाच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना यथोचित या ठिकाणी कळवलेलं आहे. तुम्ही म्हणाल की सगळ्या पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे, कुणाला राजीनामा द्यायचा आहे का, तर मुळीच नाही. कोणताच भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी या पार्टीचा या ठिकाणी राहतो. कोर कमिटी या नावांना दुजोरा देते. आम्ही एक साधारण चार पाच कार्यकर्त्यांचे पक्षाचे की जे जुने कार्यकर्ते आहेत, अनेकांना ही एकच निवडणूक नाही, अशा दोन तीन निवडणुकीमध्ये आपण थांबवण्याचा सल्ला दिला. समाजामुळे असेल, पैशामुळे असेल, पण संबंधितांनी आपलं पूर्ण आयुष्य पार्टीच्यासाठी वाहून घेतलं. अशा कार्यकर्त्यांना स्वीकृत नगरसेवक पदाच्यासाठी आमचं तेच म्हणणं आहे की अशा कार्यकर्त्यांना की जो निवडणुकीला सामोरं जाऊ शकत नाही अशा कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी संधी दिली पाहिजे. किंबहुना निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो, आपण त्याला थांबवलं आहे आणि तो पक्षाचं अविरतपणे काम करतो आहे, तर अशाही कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संघटनेच्या पदाधिकाऱ्याला संधी दिली पाहिजे. याच्यासाठीच आम्ही हा सगळा खटाटोप केलेला आहे. कारण नाही ही पक्षावरची नाराजी नाही किंवा व्यक्तिगत पक्षानं कुणाचं नुकसान केलं अशी बाब या ठिकाणी नाही. राजीनामा न देता लोकशाही पद्धतीने हे जे निर्णय आहेत, हे जे असे निर्णय लादल्या जात आहेत, ह्या निर्णयाला विरोध करण्याच्यासाठी तात्काळ पत्रकार परिषद घ्यावी आणि ही पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या समोर पदाधिकाऱ्यांना सार्वजनिक ही खतखत या ठिकाणी बोलून दाखवायची होती. याचा सगळा या ठिकाणी त्यांचा सगळा जो विचार होता हा विचार आपल्या समोर या ठिकाणी आम्ही मांडतो आहोत. खरं तर ही पक्षाची अंतर्गत बाब आहे, पण पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये आम्ही एकदा नाही तीनदा वरिष्ठांशी बोलून, म्हणजे आमच्या शहरातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून तरी सुद्धा या गोष्टीत सुधारणा न झाल्याच्यामुळे आणि ही नगरसेवकाची निवड ही जाणून बुजून जुन्या कार्यकर्त्यांना डावलून किंवा एकही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता हम करे सो कायदा या पद्धतीने ही निवड झालेली आहे. या निवडीचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो. ही निवडणूक वरिष्ठ पातळीवरून निर्णय होईल, वरिष्ठांनी निर्णय घ्यावा, ही रद्द करावी आणि जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत पाच वर्षाच्यासाठी पाच कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षानं संधी द्यावी. आम्ही पक्षाकडे नावं पाठवायला तयार होतो. शेवटी अंतिम या गोष्टीचे निर्णय नामदार गिरीश भाऊ महाजन हे या ठिकाणी घेतील आणि जो तो निर्णय घेतील तो आम्हाला पक्ष म्हणून या ठिकाणी मान्य असेल, एवढेच या ठिकाणी सांगतो. शेतकरी अनुदान घोटाळा आपला या ठिकाणी झालेला आहे आणि या अनुदान घोटाळ्याच्यासाठी ज्या आरोपीचं वकीलपत्र ज्या वकिलाने घेतलं अविनाश सुतार नावाच्या, त्या वकिलाची निवड करणं म्हणजे अतिशय हे खेदजनक आहे. म्हणून शेतकऱ्यांचा हा अपमान आहे आणि हा शेतकऱ्याचा अपमान भारतीय जनता पक्ष कदापि या ठिकाणी सहन करणार नाही. भारतीय जनता पार्टी सदैव शेतकऱ्यांचं हित, शेतकऱ्यांची भावना आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहणारी पार्टी आहे आणि अशा चुकीच्या लोकांना जर या ठिकाणी देत आहेत तर त्याचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
त्यांनी हे परस्पर दिले पक्षांतर्गत.
आता पक्षांतर्गत कारवाईचा विषय असा आहे की त्यांनी हा निर्णय आम्ही सांगून आता याच्यावरती कारवाई करण्याचे अधिकार आम्ही पक्षाचे पदाधिकारी आहोत, पण हे सगळा हा वरिष्ठांचा विषय आहे. वरिष्ठ या गोष्टीवर आता निर्णय घेणार आहे. आमचं आजही म्हणणं आहे की निवडलेला माणूस हा चुकीचा आहे, त्या माणसाच्या जागे आम्ही पदाधिकारी म्हणून ज्यांनी निवडला त्यांनाही सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी पाच लोकांचे नावं, जेणेकरून पार्टीत मरमर करणारा कार्यकर्ता आहे. अनेक कार्यकर्ते असे आहेत की जाती पातीनं पैशानं तो निवडणूक लढू शकत नाही आणि त्याने फक्त निवडणुकीचे जोऱ्या सतरंजा पट्ट्या उचल्याचं काम या ठिकाणी करायचं का, तर त्या कार्यकर्त्याचा सन्मान या ठिकाणी व्हावा म्हणून आमची ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सन्मानाच्यासाठी ही लढाई आहे आणि याच्यावरचा निर्णय वरिष्ठ निश्चितपणे या ठिकाणी घेते.